नमस्कार, मी नेहा. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळी म्हटलं की हर्षोल्लास आणि आनंदाचं पर्व. आणि आजच्या एपिसोडमध्ये, या शृंखलेमध्ये आपण जाणून घेणार आहोत की पूर्वीची दिवाळी ही कशी साजरी व्हायची. आपल्याला माहिती आहे की काळ बदलला, वेळ बदलला आणि पिढीसुद्धा बदललेली आहे, पण पहिल्या पिढीची दिवाळी ही कशी साजरी व्हायची. पैसा जरी कमी असला तरी कुटुंब एकत्र राहायचं, प्रत्येक सण हा आनंद आणि उत्साहाने साजरा व्हायचा आणि त्यासोबतच प्रत्येक फराळाची वस्तू सुद्धा ही घरीच बनायची. तर आजच्या शृंखलेत आज आपण जाणून घेणार आहोत की पहिलीची दिवाळी ही कशी साजरी व्हायची.
कधी कधी वाटतं त्या जुन्या काळातील दिवाळी काही वेगळीच होती ना. ना मोठे मॉल्स होते, ना ऑनलाईन शॉपिंग, पण आनंद मात्र अफाट होता. दिवाळी येतय म्हणजे घरात आधीच साफसफाईला सुरुवात व्हायची. आई झाडू पोछा करत जुन्या आठवणी पण झाडूने काढायची. महिनाभर आधीपासून फराळ बनायचं. रात्री सगळेजण अंगणात एकत्र बसायचे. मुलं फुलबाजा पेटवायची आणि मोठे लोक त्या उजेडात हसत गप्पा मारायचे. आजच्या दिवाळीत दिवे एलईडी झाले, पण ते जुने मातीचे दिवे, त्यांच्या ज्योतीतला ऊब मात्र आजही हरवली नाही.
अ, सर्वप्रथम तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आजोबा. अ, आपण बघतो की अ, दिवाळी म्हणजे आनंद आणि उत्साहाचा पर्व, पण अ, जसा काळ अ, बदललेला आहे, अ, प्रथा त्याच आहे, पण कुठेतरी पद्धत ही बदललेली आहे. तर तुमच्या वेळेसची दिवाळी ही कशी होती आणि कशा पद्धतीने तुम्ही साजरे करायचे?
त्यावेळेची दिवाळी जी आम्ही ग्रामीण भागामध्ये असायचा त्यावेळेला परिस्थिती अगदी नाजूकची होती आणि त्यावेळेला साधा दिव्यामध्ये तेलसुद्धा मिळायचं नाही. अशा परिस्थितीमध्ये आमचे आई एक पाच दिवे साधारणतः थोड्या थोड्या तेल टाकून ते दिवाळी साजरी करायची. आणि त्यावेळेला आज जे आताची जी दिवाळी जी आहे ही दिवाळी नवीन पद्धतीची आहे. एके काळामध्ये साईबाबांनी पाण्यामध्ये दीप जाळून पाण्याचे दिवे पाण्याचे दिवे लावलेले होते आणि आजची दिवाळी जी आहे ही आजची दिवाळी इतकी जगमग झालेली आहे की ज्याची आपण कल्पना करू शकत नाही. मोदी साहेबांनी जो डिजिटल इंडिया जो डिक्लेअर केलेला आहे त्यानुसार लायटिंगसुद्धा आज इलेक्ट्रिकची निघालेली आहे आणि आपण बघतो आहे जिकडे तिकडे आज इलेक्ट्रिकचे दिवे आपल्याला बघायला मिळतात. आणि सध्याला नवीन टेक्नॉलॉजीमध्ये पाण्याचे दिवेसुद्धा पाण्यावरती जरी ठेवले तरी पण ते जळायला लागतात. म्हणजे अशा प्रकारची हे जे नवीन नवीन सगळे उपक्रम जे चालू केलेले आहे भारत सरकारने ते खूप कौतुकास्पद आहे आणि दिवसेंदिवस आपल्या देशाची प्रगती होत आहे. आणि ही प्रगती पाहून देशविदेशांना असं वाटते की हे भारत खूप समोर चाललेलं आहे.
अ, अ, जसं पण आपण म्हणतो अ, आजोबा की अ, आनंद आणि उत्साह दिवाळीमध्ये असतोच. ओके. आणि अ, आजच्या शृंखलेत आपण आज जाणून घेणार आहोत की तुमचा काळ हा कसा होता. अ, पहिले असं होतं की पैसा जरी कमी असला तरीही अ, एकी ही खूप अ, मोठ्या प्रमाणात होती आणि दिवाळी म्हटलं की संपूर्ण कुटुंब एकत्र येणं, एक महिन्याभराच्या आधीपासनं अ, तयारी सुरू राहायची. कारण हल्ली तर आता सगळंच रेडीमेड मिळतं. म्हणजे अ, फराळापासनं तर अ, आज अशी सुद्धा हे आहे की अ, घरची साफसफाई करायला आपल्याकडे अ, म्हणजे मॅन पॉवर सुद्धा असतात. पण पहिले असं नव्हतं. पहिले पैसा कमी होता, पण एकी कुठेतरी जास्त होती. तर अ, मातीच्या अ, दिव्याचा तुमचा अ, प्रवास, कारण अ, पहिले असं होतं की दिवेसुद्धा घरी बनवायचे, बरोबर? तर तो अनुभव तुमचा कसा आहे? तुमच्या काळातला, तुमच्या काळातली दिवाळी ही कशी तुम्ही साजरी करायचे?
ज्या वेळेची दिवाळी जी होती त्यावेळेस आमच्या आमचं घर जुनं पड पद्धतीचं होतं आणि त्या घरामध्ये शेण माती असं हे करून ते घर स्वच्छ करायचे. आणि त्या ठिकाणी आज पूर्वीच्या दिवाळीमध्ये साधा आम्हाला घराला वापरायला एक पाच रुपयाचा चुनासुद्धा मिळायचं नाही आणि चुन्यानी घरं लोकं हे करून स्वच्छ करून आपल्या घरची दिवाळी खूप चांगल्या प्रकारचे साजरे करायचे. खेड्यामध्ये सुद्धा आज आपण बघतो आहे की इतके लोक आज दिवाळी म्हटल्यानंतर खूप छान प्रकारचा सण थोडंफार का होईना पूर्वीला घरी चांगल्या प्रकारचे पदार्थ तयार करायचे, लोकांना गोडधोड खाऊ घालायचा. परंतु आज जी पद्धती जी चालू आहे, आज तुम्ही दररोजची दिवाळी म्हटलं तरी चालेल, समजलं का?
बरोबर.
अशा प्रकारे आज दिवाळीचा सण चांगल्या प्रकारे साजरा करतात आणि खेड्यातील सुद्धा लोक आज ग्रामीण भागामध्ये राहणारा जरी व्यक्ती असला, पैसे थोडेफार जरी असले तरी पण तो आपल्या मुलाबाळांना चांगल्या प्रकारचं खाऊ घालून चांगल्या प्रकारची दिवाळी साजरी करतो आहे.
अ, हे खरंच तुम्ही एक गोष्ट खूप छान म्हटली आजोबा, की आता अ, हर दिन ही दिवाळी है, म्हणजे प्रत्येक दिवशीच दिवाळी आहे. पण पहिले तसं नव्हतं. कारण पहिले अ, जेव्हा कापूस निघायचा तेव्हाच कपडे भेटायचे, बरोबर? आता तर हल्ली आपण रोजच शॉपिंग करतो. पण अ, वर्षातून फक्त दोनदा कपडे अ, तुम्हाला मिळायचे किंवा तुम्ही फक्त दोनदा कपडे अ, घेऊन द्यायचे. तर तो अनुभव कसा होता तुमच्यासाठी?
त्यावेळेला अनुभव आमचे वडील दोन दोन पैसे जमा करून दिवाळीच्या सणाला मुलं बिना कपड्यांनी राहू नये यासाठी ते बाजारातून रेडीमेड कपडे खरेदी करायचे आणि खरेदी करून दिवाळीच्या दिवशी ते आम्हाला घालायला द्यायचे. आजची दिवाळी जी आहे, आजची दिवाळी तर म्हणजे काही झगमग दिवाळी आहे. प्रत्येक प्रत्येकजण आज दिवाळीला चांगले चांगले कपडे खरेदी करतात, कॉस्टली कपडे खरेदी करतात. परंतु त्यावेळीची परिस्थिती जी होती ती त्यावेळीची परिस्थिती खूपच हलाखीची होती. लोकांना पैसा दिसत नव्हता आणि पैशास पैशामुळेच सगळं काही खरेदी होऊ शकते. आज ही जी दिवाळी जी आहे ही दिवाळी खरंच म्हणजे खेड्यामध्ये सुद्धा राहणारा किसान जो आहे तो किसान मजदुरी करून शेतात जाऊन आपले दोन पैसे कमावून दिवाळीच्या सणासाठी ते पैसे जमा करून ठेवायचे आणि ती दिवाळी मुलाबाळांना कपडे खरेदी करायचे आणि थोडंफार घरी साहित्य खाद्यपदार्थाचं सुद्धा तो हे करायचा. अशा प्रकारे ग्रामीण भागातील जी दिवाळी होती ती आज राहिलेली नाही आहे. ग्रामीणमध्ये सुद्धा थोडंफार प्रमाणात पर्सेंटेज त्याचं वाढलेलं आहे. सगळेजण दिवाळीचा सण हे साजरा करीत आहेत.
आजच्या एपिसोडमध्ये आपण जाणून घेतलं की पूर्वीच्या काळातील दिवाळी ही कशी साजरी व्हायची. पैसा जरी कमी असायचा पण आपुलकी ही मोठ्या प्रमाणात असायची. टेक्नॉलॉजी सुद्धा नव्हती, पण प्रत्येक सण हा आनंद आणि उत्साहाने साजरा व्हायचा. आजच्या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोवर बघत रहा U C N news.